गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Sangamner तालुक्याच्या पिंपरणे येथे अतिशय प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या छत्रपती सहकारी दूध उत्पादक संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली आहे. चेअरमनपदी दिनकर दारकू वाकचौरे तर व्हाईस चेअरमनपदी रावसाहेब बाबूराव ठोंबरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी संचालक मंडळातील दिनकर वाकचौरे आणि रावसाहेब ठोंबरे यांच्या विरोधात कुणीही अर्ज न भरल्यामुळे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बिनविरोध निवडल्याचं घोषित केलं. यावेळी संचालक मंडळातील chairman Dinkar Darku Waghchaure, vice chairman Raosaheb Baburao Thombare, Shivram Waghchaure, Kishor Jorwekar, Shivaji Rahinj, Rahul Nikam, Kundlik Thombare, Pradeep Rakte, Machhindra Kale, Kiran Deshmukh, Chhaya Varpe, Jyoti Abhang यांसह संस्थेचे सचिव प्रल्हाद भाऊसाहेब ठोंबरे, मदतनीस अनिल निकम आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन तसेच संचालक मंडळाचा सत्कार करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि मार्गदर्शन केलं. चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे.
डेअरीमध्ये माझी बिनविरोध निवड झाली चेअरमनपदी आणि माझे इथून मागे 10 वर्ष जो कारभार चांगला केला आहे बाकी लोकांनी, यापुढे बी मी या संस्थेमध्ये इथून पुढे बी चांगला कारभार करील असं मी विनंती करतो.
छत्रपती दूध संस्था पिंपरणे या संस्थेची बिनविरोध निवड झाली. मी चेअरमन, व्हाईस चेअरमनपदी निवड केल्याबद्दल सर्व बॉडींची मी आभार मानतो आणि इथून पुढे बी चांगली संस्था चालवण्याची मी
आज छत्रपती दूध संस्थेची निवडणूक पार पडली असून ती बिनविरोध झालेली आहे. तर चेअरमनपदी दिनकर वाकचौरे तर व्हाईस चेअरमनपदी रावसाहेब ठोंबरे यांची निवड झालेली आहे. मी त्यांना संस्थेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने तसेच उत्पादकांच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच सर्व संचालक मंडळालाही माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. इथून मागं जशा प्रगतीच्या दिशेने संस्था चालली त्यापेक्षाही अनेक चांगली प्रगती कशी करता येईल असा विचार करून परत एकदा नव्याने या संस्थेचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांनी जोमाने काम करावे अशी इच्छा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आपल्या पिंपरणे येथील छत्रपती शिवाजी महाराज डेअरी ही डेअरीची निवडणूक ही बिनविरोध त्या ठिकाणी पार पडली आणि या डेअरीचे चेअरमनपदी दिनकररावजी वाकचौरे आणि व्हाईस चेअरमनपदी रावसाहेबजी ठोंबरे यांची त्या ठिकाणी निवड झाली आणि सर्व संचालक मंडळ या ठिकाणी त्यांची निवड झाल्याबद्दल संगमनेर दूध संघाच्या आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने त्यांचा आज इथं दूध संघामध्ये त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज डेअरी ही एक अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करणारी ही डेअरी आहे. 2000 लिटर आज साधारण संकलन त्या ठिकाणी झालेलं आहे आणि संगमनेर तालुक्यातल्या सर्वच आपल्या सहकारी डेअऱ्या आहेत, जे स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, स्वर्गीय दादांच्या आशीर्वादाने आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली या सर्व तालुक्यातील सर्व सहकारी संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. मी या डेअरीला, त्यांच्या सर्व संचालक मंडळाला, चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना त्यांच्या पुढच्या कार्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांचं माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्री थोरात यांनी अभिनंदन केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.